केंद्र शेडगेवाडीला सराव करतोय. चिंचोली गावचे सन्माननीय उपसरपंच राहुल पाटलांचा पट्टा आहे. पाटील घराण्यात लय वर्ष कुस्तीचा इतिहास. वडील इथं बाजीराव पाटील माझ्या बाजूला राहत करा जरा. बाजीराव पाटील हा विनंती आहे, उपसरपंच हा जत्रा विनंती आहे, त्यांचा चिरंजीव हात वरती करा. सर्वांनी टाळी वाजवा, टाळी वाजवून स्वागत करा. कुस्तीतला जादूगर आहे. कोणाच्या पोटी कोण जन्माला येत नाही. हिरा कधी राखत जन्माला येत नाही. कौशल्याच्या पोटी प्रभू रामचंद्र जन्माला आले. देवकीच्या पोटी भगवान श्रीकृष्ण जन्माला आले. राजमाता जिजाऊच्या पोटी राजा छत्रपती जन्माला आले. अंजनीच्या तपासाठी महारुद्र आले पोटी. हिरा कधी राखत जन्माला येत नाही. शुद्ध बीजा पोटी फळ रसाळ गोमती. हापूस आंब्याला हापूस आंबा येतो आणि लिंबुळाला लिंबुळाच येतात. सर आहेत नाही का अध्यक्ष गुरुजी? मध्ये आमच्या घाटमाथ्यावरती कोरेच्या मैदानात थोडासा कमरेमध्ये इंजुर्ड झाला, जखमी झाला. त्यानंतर 1-2 महिने विश्रांती घेतली. पण चालू वर्षे परवा वाकुर्डे खुर्द गाजवलं, करुंगळं गाजवलं, मांगरूळ गाजवलं. या Pranav पाटील Kusti बघा आणि त्याच्यावर त्याच तोडा बोलायचा. करण पाटील गाव त्याचं कोल्हापूर आहे. दोन्ही पायऱ्यांची तब्येत बघा. त्यात हलवून बांधलेलं ज्वारीचं पोत आहे, दुसरं गव्हाचं पोत आहे. त्या बाजूला वॉर्मअप करतो या गावचा सुपुत्र राम वारण हात वरती कर. राम वारण, त्याच्यासाठी जरा टाळी वाजवा, टाळी वाजवून कौतुक करा. Pranav patil आणि राम वारण आणि अमोल वारण कुठं आहे? अमोल वारण तीन पोरं या गावात पैलवान आहे. ब्रह्मा विष्णू महेश आहे. काय वाढवायचं, काय जोपासायचं, काय मोठं करायचं, कशाला खतपाणी घालायचंय? आता सांगितलं या प्रणवचा चुलता सर्जेराव पाटील, आजोबा यात्रा कमिटीचे अध्यक्ष NB Patil गुरुजी. फार मोठा घरात कुस्तीचा इतिहास आहे. तो मोठेपणा नाही तर हे सत्य आहे. काय लोक मोठेपणा सांगतात? दोन घेतल्या गाड्या, चार बांधल्या माड्या आणि पोरग फोडतोय गुटक्याच्या पुऱ्या. काय उपयोग आहे? इरुळा डुबल्या का डुबला इरुळा, पाण्यात इरुळा डुबतो तसा. नाव त्याचं Pranav patil, गाव त्याचं करुंगळ, वडील त्याचं बाजीराव पाटील, वस्ताद त्याचं राहुल पाटील. कुस्ती पहा.
छातीचा बोजा पाठीव आहे. पहलवानाचा बोजा पहलवानाला सर्व झालं. तुमच्या आमच्या बोजा पडला तर अक्कची बातमी बाहेर. माणसं म्हणून तिथं सागर यादव चौ बाजूने निसर्ग उभा, तरी मात्र कुस्ती शौकीन जागा सोडू नका. पावसाला कंटाळा तो जेवणाला कंटाळा. तशीच सात कुस्ती आत घ्या. आणि काय हुसकावला. हो हो हलगे संपलेल्या कुस्तीमध्ये Pranav patil हात वरती कर. हे दावाच्या बोल.